नमस्कार. तर आज मी तुम्हाला अगदी काहीच पूर्वतयारी न करता फक्त आणि फक्त दहा मिनिटांत आलू वाटाण्याची भाजी कशी तयार करायची ते दाखवणार आहे. ही भाजी अप्रतिम आणि झणझणीत बनवून अशी तयार होते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे एक दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतले आहेत, सोबतच एक मध्यम आकाराचा टोमॅटो, दोन्ही मी रफली चॉप करून घेतले. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. सोबतच आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं, पाव वाटी कोथिंबीर, थोडं थोडं पाणी घालून याची फाईन पेस्ट तयार करून घ्यायची, वाटण तयार करून घेऊया. तर हे पहा, इथे मी फाईन पेस्ट तयार करून घेतली. आता ही साईडला ठेवून देऊया. वाटण तयार झालं की साईडला ठेवून देऊया. त्यासोबतच मी दोन वाटी फ्रेश वाटाणा घेतला आणि दोन मध्यम आकाराचे बटाटे, बटाट्याचे साल काढून स्वच्छ पाण्याने धुवून त्याच्या फोडी करून घ्या. लगेच भाजी करायला घेऊया. गॅसवर कुकर ठेवला आहे, त्यामध्ये मी दोन पळी तेल गरम करून घेणार आहे. तेल गरम झालं की एक चमचा जिरं आपल्याला तेलामध्ये तडतडवून घ्यायचं. जिरं तडतडल्या गेलं की जे वाटण तयार करून घेतलं होतं तेलामध्ये तीस ते चाळीस सेकंद परतून घ्या. तीस ते चाळीस सेकंद वाटण तेलामध्ये परतून झालं, त्यामध्ये दोन चमचे लाल तिखट, पाव चमचा हळद आणि एक चमचा धने जिरे पूड घालून घेऊया आणि पुन्हा आपल्याला व्यवस्थित तीस चाळीस सेकंद परतवून घ्यायचं आहे. तीस चाळीस सेकंद व्यवस्थित परतवून झालं की त्यामध्ये मी एक चमचा गरम मसाला पावडर आणि दोन चमचे कसुरी मेथी घालून घेणार आणि त्यानंतर मी यामध्ये अर्धा कप गरम पाणी घालून घेणार आहे. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा की या भाजीमध्ये आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. मी साईडला गरम पाणी ऑलरेडी करून ठेवलेलं आहे. तुम्ही देखील भाजी करताना भा गरम पाणी ऑलरेडी करून ठेवा. अर्धा कप पाणी घालून झाल्यानंतर आपल्याला तेल सुटेपर्यंत मसाले होऊ द्यायचे आहेत. अगदी एका मिनिटामध्ये भा मसाल्यांना तेल सुटायला सुरुवात होते. अशा प्रकारे तेल सुटायला सुरुवात झाली की बटाटा आणि वाटाणा घालून व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि त्यानंतर मी यामध्ये एक ग्लास गरम पाणी घालणार आहे. गरम पाणी घातलं की म्हणजे भाजीची चव जी आहे ती जशी आहे तशीच राहते. गरम पाणी घातल्यानंतर सर्वात शेवटी चवीनुसार मीठ मिक्स करून घ्या आणि झाकण लावून आपण मध्यम गॅसवर दोन ते तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. अगदी दहा मिनिटात ही भाजी बनवून तयार होते. या भाजीसाठी कोणतीच पूर्व तयारी करायला लागत नाही, फक्त वाटाणा सोलून ठेवायचा म्हणजे आपली भाजी दहा मिनिटात तयार होते. तीन शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद केला, कुकरची वाफ गेली की झाकण काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता की ती अप्रतिम भाजी आपली तयार झालेली आहे. ग्रेव्ही देखील आपली अगदी परफेक्ट झालेली आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. अशा प्रकारे बटाटा चेक करून घ्या, शिजला गेलेला आहे मस्त. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घाला आणि गरमागरम भाजी भाकरीसोबत किंवा चपातीसोबत सर्व करा. अगदी अप्रतिम झणझणीत भाजी बनवून तयार होते. तुम्ही तुमच्या घरी एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला SUBSCRIBE करायला विसरू नका.